अरे फिट कर डोक्यात जाशील, डोक्यात किंग नाही किंग मेकर हाय. फिट कर डोक्यात जाशील.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला तुम्ही जशा पद्धतीचा व्हिडिओ बघितलेला आहे सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत अलाइट मोशनमधून. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, तिथं आपण पिन करून दिलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवताना सुरुवातीला तुम्हाला बीट मार्क आणि सेक इफेक्ट आपल्या वेबसाईटवर भेटून जाईल. तिथून जस्ट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे भावांनो, ठीक आहे. त्यानंतर आता बघा, आता इनपुट केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वात आधी बीट मार्क असणार आहे. बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बघा, बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी एक इमेज ऑलरेडी ॲड करून असणार आहे. पुढे काही अशा पद्धतीचे बीट असणार आहे, ठीक आहे. आता या जागी जे इमेज आहे जे तुम्हाला नको असेल, कोणत्या दुसऱ्या मॉडेलचा ॲड करायचा असेल, कशा पद्धतीने करू शकता. जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर भावांनो या ठिकाणी तुम्हाला काही नाव दिसत असेल, ठीक आहे, या नावावरती एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. आता नंतर तुम्ही काय करायचं आहे, या ठिकाणी जे कोणतं फोल्डरमध्ये तुम्ही तुमची इमेजेस वगैरे ठेवले असेल तो फोल्डर सिलेक्ट करायचा आहे. इमेज अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. आता बघू शकता वरती एक प्लसचं बटन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. आपला जे काही इमेज असणार आहे चेंज होऊन जाईल, ठीक आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला इमेज चेंज करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक रेक्टँगल अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. आता वर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्ट्रीच टू कंपोज एरियाचं ऑप्शन असणार आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता बघू शकता ग्रेडियंटचं ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर हे जे ब्लॅक कलर असेल खालच्या बाजूला अशा पद्धतीने घेऊन घ्यायचं आहे. व्हाईट कलर आपण वरी ठेवून घेऊया. त्यानंतर खाली बघू शकता या ठिकाणी याचे व्हाईट कलर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, याचा कलर जे असणार आहे पूर्णपणे कमी करून टाकायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर हे जे रेक्टँगल असणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी या इमेजपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्या. ओके, अशा पद्धतीने होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. जे व्हिडिओ तुम्हाला दिला असणार आहे ऑल मटेरियलमध्ये त्याला ॲड करायचं आहे. या व्हिडिओवरती क्लिक करा, वर 3 डॉटवरती क्लिक करा आणि या ठिकाणी फिल कंपोजिशन एरियाचं ऑप्शन असणार आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर बघू शकता आपली या ठिकाणी लिरिक्स येऊन जाईल. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपण लिरिक्स थोडीशी अशा पद्धतीने वरी घेऊया, जेणेकरून आपलं खूप भारी दिसेल. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी येऊन जायचं आहे बरोबर, आणि या व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने कट करून प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. जे इमेज तुम्ही वापरणार आहोत तो इमेज ॲड करायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज अशा पद्धतीने बीटनुसार ॲड करून घ्यायची आहे, ठीक आहे.
ओके, तर बघू शकता या ठिकाणी बीटनुसार आपण इमेजेस ॲड करून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने होऊन जाईल. ओके, त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे, जे सेक इफेक्ट दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये अशा पद्धतीने काही CC preset असणार आहे. अशा पद्धतीने या 4 रेक्टँगलपर्यंत सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आता आपल्याला क्लिक करायचं आहे, तुम्ही मी टिक करून दाखवतो तुम्हाला, काही विषय नाही. त्यानंतर इथे क्लिक करून आपल्याला कॉपी 4 लेअर करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करा, इफेक्टमध्ये क्लिक करा, 3 डॉटवरती क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून भावांनो बॅक यायचं आहे, आपलं चालू प्रोजेक्ट म्हणजे बीट मार्क असणार आहे ओपन करायचं आहे. सुरुवातीला इथे येऊन आपल्याला पेस्ट 4 लेअर, ठीक आहे, अशा पद्धतीने आणि पुढे यायचं आहे. जे इमेज ॲड केलं असणार आहे तुम्ही त्या इमेजेसला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर पेस्ट इफेक्ट. ओके, अशा पद्धतीने सर्व इमेजेसला तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ओके, तर अशा पद्धतीने इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्याच्या नंतर लास्टला यायचं आहे आणि हे 4 रेक्टँगल आपले CC preset वगैरे असणार आहे अशा पद्धतीने शेवटपर्यंत खेचून घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर मी जे PNG दिली असेल त्याला तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे आणि आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी असणार आहे. आता सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करा. व्हिडिओची साईज तुम्ही 1080 ठेवू शकता, काही विषय नाही. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ जे असणार आहे फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. सोपा होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे.